स्वामी समर्थ, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे धर्मनाथ बीज. हे धर्मनाथ बीज का आणि कशा प्रकारे साजरी करायची आहे, त्याचबरोबर धर्मनाथ बीजची कथा काय आहे, त्याचबरोबर या दिवशी सेवा काय कराव्यात, नैवेद्य काय दाखवावा, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, धर्मनाथ बीज हा सोहळा दरवर्षी माघ शुक्ल द्वितीया या दिवशी साजरा करण्याची प्रथा आहे. या वर्षी उद्या म्हणजेच 11 फेब्रुवारी 2024 रविवारी हा दिवस आलेला आहे. माघ महिन्यातील पुण्यतिथी द्वितीया, जिला धर्मबीज असे म्हणतात, त्या दिवशी गोरक्षनाथांनी धर्मनाथास अनुग्रह देऊन दीक्षा दिली. त्यावेळेस सर्व देव बोलाविले होते. नगरवासी लोकांचाही मोठा मेळा जमला होता. सर्वजण प्रसाद घेऊन आनंदाने आपापल्या स्थानी गेले. दरसाल असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी देवांना सुद्धा सर्वांनी आपली इच्छा दर्शवली. मग धर्मनाथ बीजेचा उत्सव प्रतिवर्षी करण्याची गोरक्षांनी त्रिविक्रमास आज्ञा दिली. तेव्हा सर्वांस आनंद झाला व दरवर्षी हा दिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करत असतो. तर बघा, या दिवशी आपल्याला सेवा काय करायची, तर या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. श्री दत्त आणि नवनाथ महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला 900 श्लोकी श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. दिंडोरी प्रणीत मार्गातील 900 श्लोकी श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे एक पारायण आपल्याला करायचे आहे. नवनाथ भक्तिसार पारायण कशा प्रकारे करायचं आहे, या ग्रंथामध्ये किती अध्याय दिलेले आहे, त्याचबरोबर कोणते मंत्र स्तोत्र आपल्याला पठण करायचे आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती आलेली आहे. तो व्हिडिओ आवर्जून तुम्ही बघा. सर्व दत्त भक्त आणि नाथ भक्त या परमपावन करणाऱ्या ग्रंथाचे पारायण आपण श्रावण महिन्यात सुद्धा करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला धर्मनाथ बीजेलाही या ग्रंथाचे पारायण करायचे आहे. श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथ हा अतिशय लहान ग्रंथ आहे. आपण एका दिवसामध्ये या ग्रंथाचे पूर्ण पठण करू शकतो. धर्मनाथ बीजेच्या 7 दिवस आधी किंवा 9 दिवस आधी आपण या ग्रंथाचे पारायण सुद्धा करू शकतो आणि धर्मनाथ बीजेच्या दिवशी उद्यापन सुद्धा करू शकतो, किंवा मग फक्त आपण धर्मनाथ बीजेच्या दिवशी 900 श्लोकी श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पठण सुद्धा करू शकतो. तेव्हा आपणही सर्व दत्त भक्तांनी, नाथ भक्तांनी धर्मनाथ बीज निमित्ताने श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण आवर्जून करायचे आहे. त्याचबरोबर धर्मनाथ बीजची कथा काय आहे तर बघा, राजा त्रिविक्रमाच्या मृत्यूपश्चात स्मशानात शोकाकुल प्रजेला पाहून गोरक्षनाथ हळहळले. त्यांच्या हट्टापायी महागुरु योगी मच्छिंद्रनाथ यांनी त्रिविक्रम राजाच्या शरीरात प्रवेश करून राणी रेवतीबरोबर 12 वर्षे संसार केला आणि प्रजेचे पालनही केले. रेवती राणीस मच्छिंद्रनाथ अंशरूपी पुत्राची प्राप्ती झाली. त्यांचे नाव धर्मनाथ ठेवण्यात आले. 12 वर्षाच्या कालावधी संपल्यावर योगी मच्छिंद्रनाथांनी त्रिविक्रम राजाच्या देहाचा त्याग करून पुन्हा मूळ रूपात आले. परंतु हे रहस्य रेवती राणीस कळले होतेच. तिने आपल्या पुत्राला धर्मनाथ ह्यास त्यांच्या खऱ्या जन्मदात्यांची ओळख करून दिली. त्यावेळी मच्छिंद्रनाथ यांनी आशीर्वाद दिला की 12 वर्षे राज्य केल्यानंतर गोरक्षनाथ यांच्याकडून धर्मनाथ ह्यास नाथपंथ दीक्षा दिली जाईल आणि तो नाथपंथास वाढीस लागेल. 12 वर्षांनी माघ शुद्ध द्वितीया या दिवशी गोरक्षनाथ यांनी धर्मनाथास नाथपंथांची दीक्षा दिली. तो सोहळा इतका अमूल्य झाला होता की गोरक्षनाथ यांनी सर्व प्रजेसमोर घोषणा केली की जो कोणी यथाशक्ती ह्या द्वितीयेच्या दिवशी दान धर्म पुण्यकर्म करेल त्यांचे सर्वोपरी नाथ कल्याण करतील, त्यांच्या घरी सुख शांती धन संपदा नांदू लागेल व त्यांचे मार्ग सुकर होतील. हा सोहळा धर्मनाथ बीज या उत्सवाने ओळखला जातो. तर अशी ही धर्मनाथ बीजची कथा आहे. गोरक्षनाथांनी आजच्या तिथीचे वर्णन आपल्या किमयागिरी नामक ग्रंथातही केले आहे. धर्मनाथ बीज आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करतो त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग आदी करून विघ्ने स्वप्नात देखील येत नाहीत. त्या पुरुषांचा संसार सुयंत्रित चालतो. प्रत्यक्ष लक्ष्मी त्यांच्या घरी वास्तव्य करते. हा धर्मनाथ बीजेचा महिमा सर्व नाथ भक्तांना सांगतात. आपण साप्ताहिक किंवा 9 दिवसाचे पारायण संपूर्ण करून या दिवशी नवनाथ भक्तिसार ग्रंथामधील 34वा अध्याय पुन्हा वाचन करायचं आहे. त्या दिवशी उपवास करून आणि नाथांना गोड नैवेद्य अर्पण करायचं आहे. तसेच या दिवशी जमेल तसे दान करायचे आहे. आपल्या जवळपास एखादे दत्त मंदिर किंवा नाथांचे मंदिर असेल तर तिथे जाऊन दर्शन घ्यायचे आहे. धर्मनाथ बीज या उत्सवातील सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजेच नवनाथ भक्तिसार अध्याय 34वा वाचणे. त्यानंतर नाथांना नैवेद्य म्हणून आणि प्रसादासाठी विशेषतः वडे, आंबील म्हणजे ताक, जोंधळ्याची खीर व घुगऱ्या, हरभऱ्याच्या घुगऱ्या हे नैवेद्य आपल्याला आवर्जून करायचे आहे आणि आपल्या घरात नातेवाईक पाहुण्यांना, मित्रमंडळी यांना प्रसादाला बोलवायचं आहे.
अनेक नाथ भक्तांच्या घरी प्रत्यक्ष नाथ स्वरूप बदलून प्रसाद ग्रहण करून आशीर्वाद देऊन जातात, असा सुद्धा काहींचा अनुभव आहे. त्याचबरोबर धर्मनाथ बीज उत्सवाचे औचित्य साधून केलेली गरीब, अनाथ, वयोवृद्ध, गरजू लोकांनी केलेली सेवा निश्चितच नाथांपर्यंत पोहोचते. नाथांनी सांगितल्याप्रमाणे सेवा हाच खरा धर्म आणि जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून ही सर्व सेवा करायची आहे, त्याचबरोबर दान करायचे आहे आणि नैवेद्यामध्ये आपल्याला नाथांना वडे किंवा ताक जोंधळ्याची खीर, हरभऱ्याच्या घुगऱ्या जे आपल्याकडनं होईल ते आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. तर उद्या तुम्ही स्वतः सुद्धा पारायण करा आणि दुसऱ्यांना सुद्धा सांगा, जेणेकरून श्री दत्त गुरूंचा आणि नाथांचा आशीर्वाद त्यांना सुद्धा मिळेल. ज्यांना पारायण करणे शक्य नाही अशा लोकांनी धर्मनाथ बीजेच्या दिवशी नवनाथ पारायणातील 34वा अध्याय आवर्जून वाचायचा आहे. त्यानंतर धर्मनाथची आरती सुद्धा करायची आहे. 34वा अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला आरती सुद्धा करायची आहे. आरती सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. तर अशा प्रकारे उद्याचा दिवस जो आहे तो आपल्याला सोप्या आणि साध्या पद्धतीने साजरा करायचा आहे आणि सेवा सुद्धा करायची आहे. तर आवर्जून तुम्हाला उद्याच्या दिवशी 900 श्लोकी नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण आवर्जून तुम्हाला करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.